आदरणीय आमदार कालिदास कोळंबकर यांच्या सौजन्याने मोफत आरोग्य शिबिर सरेंडरिंग टू नेचरद्वारे निसर्गोपचार तज्ज्ञ राज चांदोस्कर यांनी केलेल्या अमृत संजीवनी संयुक्त उपचारांमुळे रुग्णांना आलेले चमत्कारिक अनुभव.
सन्माननीय कार्यसम्राट आमदार श्री कालिदास कोळंबकर साहेब यांच्या कार्यालयामध्ये निसर्ग उपचार तज्ज्ञ नसांपासून, हाडांपासून व ज्यांना नसांचा प्रॉब्लेम आहे त्यांचा सगळ्यांचा निसर्ग उपचार आज सन्माननीय कार्यसम्राट आमदार श्री कालिदास कोळंबकर साहेब यांनी ती संधी आणि ती अपॉर्च्युनिटी वडाळा विधानसभेतील जनतेला उपलब्ध करून दिली, त्याबद्दल त्यांचे शतशः आभार. आमच्याबरोबर एक महिला आहे, त्यांना खांद्याचा आणि गुडघ्याचा त्रास होता. आपण त्यांचा अनुभव जाणून घेऊया आणि त्यांच्याकडून अनुभव जाणून घेऊया. ताई, तुमचं नाव काय?
शोभा संजीवन पवार, 247 स्प्रिंग मिल.
कुठं राहता ताई?
247 स्प्रिंग मिल.
स्प्रिंग मिलमध्ये राहता. ताई, तुम्हाला काय त्रास होता आणि काय त्रास जाणवत होता आणि आता तुम्हाला निसर्गोपचार केल्यानंतर तुम्हाला काय फरक पडला, त्याच्याबद्दल तुम्ही अनुभव सांगा.
मला आता सगळं त्यांनी उपचार केल्यापासून सगळं हलका हलकं शरीर वाटायला लागलं.
शरीर हलकं वाटायला लागलं म्हणजे तुम्हाला त्याचा फायदा झाला?
हो, झाला.
म्हणजे आता तुम्हाला तुम्ही म्हणल्याप्रमाणे तुम्हाला पॅरालिसिसचा अटॅक आला होता.
हो, आला होता.
आणि तुमचा खांदा आणि तुमचा गुडघा
गुडघा दुखत होता.
काम करत होता.
खाली बसताच येत नव्हतं, पण आता मोकळं वाटायला लागलं.
मग आता तुम्हाला निसर्गोपचार तज्ञांनी तुमचा इलाज केल्यानंतर तुम्हाला कसं वाटतंय?
मस्त वाटतंय.
म्हणजे आता तुम्हाला किती टक्के आराम पडला?
मला 80% पडलाय.
80% पडला?
हो.
तुमचा कुठला गुडघा दुखत होता ताई? आपला आता हात दुखत होता आणि गुडघा कुठला? बरं वाटतं ताई आता?
हो, वाटतं.
निसर्गोपचार तज्ञांनी तुम्हाला इलाज केल्यानंतर तुम्हाला बरं वाटायला लागलं. पुढच्या जरी ताई तुम्ही एकदा दोनदा पुन्हा आलात तर तुम्हाला 100% बरं होईल अशी मी खात्री बाळगतो.
Thank you, धन्यवाद.
एक कोळंबकर साहेबांच्या कार्यालयात आलात आणि निसर्गोपचार करून तज्ञांकडून तुम्ही इलाज करून घेतला, त्याच्याबद्दल धन्यवाद.